शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की आता आज कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. पीक विमा तसंच नुकसान भरपाई पोटी सरकारच्या माध्यमातून दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यामध्ये आलेली होती. मात्र या मदतीपासून अनेक शेतकरी या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिले होते. मात्र अखेरकार आता ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून आता येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ही जी काही रक्कम आहे ती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आज ही रक्कम जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये ही जी काही रक्कम आहे ती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. जर अद्याप देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झालेला नसेल आणि तुम्ही देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर बघा, आता राज्यामध्ये पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत गरज होती आणि मदत केव्हा मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि शेतकऱ्यांची देखील मागणी होती की तातडीने आमच्या बँकेच्या खात्यावरती काही ना काही या ठिकाणी मदत जमा करावी आणि ही जी काही शेतकऱ्यांची मागणी होती ती अखेरकार आता सरकारने या ठिकाणी पूर्ण केली असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे आता राज्यातील साधारणतः एकतीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार, काही शेतकऱ्यांना पस्तीस हजार, काही शेतकऱ्यांना पन्नास हजार अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. बघा, पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती देखील पाहू शकता, सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता या ठिकाणी काही अट देखील या ठिकाणी शिथिल करण्यामध्ये आल्या आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी ई के वाय सी करण्याची जी अट होती ती देखील आता शिथिल करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची काहीच गरज नाही. ई के वाय सी करण्याची अट सरकारने शिथिल केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. मात्र त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी एक अजून महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक बघा. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांच्या फार्मर I डीशी लिंक असलेल्या आधार संलग्न बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून अनुदानाचे जे पैसे आहेत ते आता वितरित करण्यामध्ये येत आहेत. आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर I D काढून घ्या, कारण की फक्त फार्मर I D असलेल्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, कारण की ही जी काही रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की ही दोन कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढला नसेल अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढावा आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी आता या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचबरोबर आता या नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी ही जी काही रक्कम आहे ती पंधरा जिल्ह्यांमध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली असून आता पंधरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा लातूर आहे. लक्षपूर्वक बघत चला, साधारणतः दोनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार मिळणार आहे. डेबिटच्या माध्यमातून ही जी काही रक्कम आहे ती लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जिल्हा आहे बीड. बघा, आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होत असल्यामुळे आता लवकरच बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तिसरा जिल्हा आहे जालना, लक्षपूर्वक बघा. त्यानंतर चौथा जिल्हा परभणी, त्यानंतर या ठिकाणी पाचवा जिल्हा धाराशिव, सहावा जिल्हा हिंगोली, सातवा जिल्हा या ठिकाणी नांदेड आहे. त्यानंतर या ठिकाणी आठवा जिल्हा जळगाव, नववा जिल्हा धुळे, दहावा जिल्हा नाशिक, अकरावा जिल्हा बुलढाणा, बारावा जिल्हा वाशिम, त्यानंतर या ठिकाणी तेरावा जिल्हा सांगली आहे, चौदावा जिल्हा नंदुरबार आणि पंधरावा जिल्हा आहे अमरावती. अशा पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्वात आधी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून या नुकसान भरपाईचा जार निर्गमित करण्यामध्ये आलेला होता आणि त्यामध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता या ठिकाणी दिली होती. त्यानुसार आजपासून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सर्वात आधी या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम जमा केली जाईल. म्हणजेच की सर्वात आधी या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होईल आणि त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या देखील खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे अशा बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.